कासेगाव येथील तो खून अनैतिक संबंधाच्या संशयावरूनच. चोवीस तासात खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश. तीन संशयित आरोपींना अटक, बावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी. कासेगाव तालुका वाळवा येथील पांडुरंग भगवान शीद हे सोळा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता दुचाकीवरून त्यांच्या शेतात जनावरांचे दूध काढण्यासाठी जात असताना कासेगाव वाटेगाव हद्दीवरती असणाऱ्या सांजरबीचा माळ या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्तींनी बंदुकीतून दोन गोळ्या झाडून निर्घृण खून केला होता. मात्र हा खून कोणत्या कारणातून झाला ते उघड होत नव्हतं. यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कासेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हरिश्चंद्र गावडे, कुरळप पोलीस स्टेशनचे प्रभारी विक्रम पाटील, बाजीराव पाटील सह चार टीम तयार करून तात्काळ तपासाची चक्रे हलवण्यात आली. यामध्ये सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीनुसार सुरेश नारायण ताटे राहणार इस्लामपूर, विशाल जयवंत भोसले राहणार कामेरी व शिवाजी भीमराव भुसाळे राहणार मूळगाव उजळम, तालुका बसवकल्याण, जिल्हा बिदर, कर्नाटक, सध्या राहणार महादेवनगर इस्लामपूर या तीन संशयित आरोपींची नावे समोर आली. त्यांना रात्री उशिरा ताब्यात घेऊन चौकशी केली असता सुरेश ताटे यांच्या पत्नीशी मयत व्यक्तीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. याच संशयातून पांडुरंग शिंदे यांच्या खुनाची सुपारी विकास भोसले व शिवाजी पिसाळ यांना सहा लाख रुपयांना दिली असल्याचं सुरेश ताटे यांनी कबूल केलं. यावरून त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता बावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली असल्याची माहिती इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी पत्रकार परिषदमध्ये दिली. सदर कारवाईमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री राहीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हरिश्चंद्र गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, महिला पोलीस निरीक्षक रुपाली बोंबडे, पोलीस उपनिरीक्षक श्री जगन्नाथ चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुरेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक आनंदा चव्हाण यांनी सहभाग घेतला.
दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासेगावच्या वेशीमध्ये एका इसमाचा, त्याचं नाव पांडुरंग सीत आहे, वय त्रेचाळीस वर्ष, त्याला अज्ञातांनी गोळी मारून त्याचा खून केला. घटनेची माहिती भेटताच स- कासेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांना यावर माहिती दिल्यानंतर ज्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला त्याची गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब, additional S P madam, L C B P I त्यांची टीम, त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळी त्या दिवशी आलेले आहेत. घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठांनी आय जी साहेबांनी, एस पी साहेबांनी पथके चार तयार केली होती. ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत देऊन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगून दिले होते. ते ते अँगल आम्ही एक्सप्लोअर करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती हल्लेखोर असतील, मारण्याचे कारण काय आहे. त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या कारणाचा अंदाज घेऊन चार पथके त्या पद्धतीनं काम करत होते. स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब या चारही पथकांच्या कामावर लक्ष ठेवून होते. काल रोजी पुन्हा एस पी साहेब, आय जी साहेब दोघेही पोलीस स्टेशनला येऊन सदर गुन्ह्याची माहिती घेऊन प्रत्येक पथकाकडून अंदाज घेऊन त्यातील जे संशयित निष्पन्न झाले होते त्या निष्पन्न झालेल्या संशयितांकडे चौकशी करून सदरचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत. जे आरोपी आहे, एक नंबर सुरेश ताटे आहे, दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भुसाळे म्हणून आहे. तर सुरेश ताटे हा मयताचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता. आणि त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना एक सहा लाख रुपयाची प्राथमिकदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली, सहा लाख रुपये देतो म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञात इसमाकडून वेपन फायर आर्म विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती, असे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तिन्ही आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत. सदर गुन्ह्यातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असता त्यांना एकूण पाच दिवसाचे म्हणजे दिनांक बावीस ऑगस्टपर्यंतचे पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे.